API श्रीकृष्ण नावले साहेबांच्या टीमची उत्कृष्ट कामगिरी. API श्रीकृष्ण नावले साहेबांच्या टीमची उत्कृष्ट कामगिरी. विजापूर गुहागर महामार्गावर API श्रीकृष्ण नावले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली RTO पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी निदर्शनास आली. यावेळी पोलीस हे एवढे काळजीपूर्वक प्रत्येक वाहकाला हेल्मेट वापरा, सीट बेल्ट वापरा हे अतिशय महत्त्वपूर्ण सांगताना आढळून आले. असे प्रतिभावंत कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची खरोखर अतिशय गरज आहे. पोलिसांनी ज्यांना ज्यांना महत्त्व सांगितले ते तिथून पुढे तर हेल्मेट आणि सीट बेल्ट न वापरता गाडी चालवतील असं काही वाटत नाही. यावेळी पोलिसांनी वाहकांना सांगितलं की हेल्मेट तुम्ही वापरल्याने पोलिसांचा काहीही फायदा होत नाही, ते तुमच्यासाठी सांगतात. हेल्मेटचे फायदे सांगितले. यावेळी उपस्थित police हेड कॉन्स्टेबल प्रदीप पाटील, सुहास स्वामी, पोलीस नाईक विश्वास वाघमोडे, संतोष घाडगे, पोलीस कॉन्स्टेबल हर्षवर्धन पाटील, महामार्ग पोलीस कवठेमहांकाळ सांगली इत्यादी उपस्थित होते. पोलिसांच्या माहितीने वाहकांमध्ये खुशीचं वातावरण निर्माण झालं आहे. मराठी न्यूज चॅनल.